या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नववा चॅप्टर काम काळ वेग. नवोदय प्रवेश परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा चॅप्टर असून ज्या विद्यार्थ्यांना या पाठावरील किंवा या चॅप्टरवरील प्रश्न लवकरात लवकर सोडवता येतात त्यांचा नवोदय प्रवेश निश्चित आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे या चॅप्टरमधील सर्व प्रश्न समजून घ्या, चांगल्या पद्धतीने सोडवा आणि तुमचा प्रवेश निश्चित करा. चला तर पाहूया महत्त्वाचे प्रश्न लगेच.
विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण अंतर, काळ आणि गती यावरील महत्त्वाची उदाहरणं, म्हणजेच डिस्टन्स, टाइम अँड स्पीड यावरील आधारित महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेतून तुम्हाला या ठिकाणी स्पष्टीकरण मिळतील. तर या व्हिडिओमधील सर्व गणितं पहा, त्याचबरोबर हा व्हिडिओ दोन वेळेस पहा. त्याचं कारण असं आहे की जर तुम्ही हा व्हिडिओ दोन वेळा पाहिला आणि याच्या जर नोट्स लिहून ठेवल्या तर यासारखीच प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तुमचा सराव चांगला होईल. तर हा व्हिडिओ नक्की दोनदा पाहायला विसरू नका आणि नोट्स लिहा. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही थांबवा आणि प्रश्न पूर्ण लिहून घ्या, स्पष्टीकरण पूर्ण लिहा, कारण हे चॅप्टर अतिशय महत्त्वाचे आहेत. यावर कमीत कमी परीक्षेमध्ये दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा असा हा चॅप्टर असून यावरचे दोन प्रश्न परीक्षेत येऊ शकतात आणि तुमचं मेरिट या चॅप्टरवर नक्कीच आधारित आहे, कारण या चॅप्टरचे जर प्रश्न तुम्ही सोडवू शकलात तर इतर सर्व प्रश्न तुम्हाला नक्कीच सुटतात. चला तर पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, पंधरा माणसे एक काम दहा दिवसात करतात, तेच काम पन्नास माणसे किती दिवसात पूर्ण करतील? तर हा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे, परंतु याचे स्पष्टीकरण किंवा हा प्रश्न लवकर सोडवण्यासाठी काय आयडिया वापरायची आपल्याला हे पाहायचं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे, fifteen mans completed a works in ten days, then how many days completed fifty mens. तर या ठिकाणी पंधरा माणसे दहा दिवसात काम पूर्ण करतात. तर हा प्रश्न सेकंदात जर सोडवायचा असेल ना तर तुम्ही डायरेक्ट असं लिहू शकतात, पंधरा माणसे दहा दिवसात म्हणजेच पंधरा गुणिले दहा, तर पन्नास माणसे किती दिवसात, हे पन्नास भागाकारामध्ये घ्या, दहा एक दहा, दहा पाचे पन्नास, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजेच three days. Fifty mens completed this work in three days. तर या ठिकाणची जे काही थिअरी आहे किंवा याबद्दलचं जे काही बेसिक कन्सेप्ट असा आहे, तर माणसे व दिवस हे व्यस्त प्रमाण आहे, आणि व्यस्त प्रमाण म्हणजेच इन्व्हर्स प्रपोर्शन. तर या ठिकाणी व्यस्त प्रमाणामध्ये दिलेल्या दोन घटकांचा गुणाकार सारखा असतो. म्हणजे जसं की हे पंधरा गुणिले दहा बरोबर पन्नास गुणिले लागणारे दिवस यांचा गुणाकार सारखा असतो आणि म्हणून दिवस बरोबर हे पंधरा गुणिले दहा आणि हे गुणाकारामध्ये पन्नास आहे म्हणजे ते इकडं भागाकारामध्ये येईल. पंधरा गुणिले दहा छेद पन्नास, दहा एक दहा, दहा पाची पन्नास आणि पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजेच तीन दिवस वेळ लागेल. तर पन्नास माणसं हे काम तीन दिवसामध्ये पूर्ण करतील. तर हे वाक्य लक्षात ठेवा, माणसे आणि दिवस यांच्यामध्ये व्यस्त प्रमाण असतं आणि त्यांचा आपल्याला गुणाकार करावा लागतो आणि हा गुणाकार दोन्हीही वेळेस समान असतो. यानंतर पाहूया यावर आधारित महत्त्वाचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एक जानेवारीला गुरुवार होता तर चार फेब्रुवारीला कोणता दिवस असेल? तर पहा, काळ, काम, वेग यामध्ये आपल्याला टाइम, डिस्टन्स अँड स्पीड यामध्ये आपल्याला काही प्रश्न हे दिवस, वेळ यावरही आधारित विचारले जातात. तर एक जानेवारी एक जानेवारीला गुरुवार होता. तर हा प्रश्न सोडवत असताना आता जानेवारीची एक तारीख तर संपलेली आहे. आता जानेवारीचे जे दिवस आहेत ते दिवस राहिलेले आहेत तीस आणि फेब्रुवारीचा जर विचार केला तर फेब्रुवारीचे चार दिवस, एकूण दिवस झाले चौतीस, थर्टी फोर आणि ह्या थर्टी फोरला सेवननं डिवाइड करा, सेवन वनचा सेवन, सेवन फोरचा ट्वेंटी एट आणि या ठिकाणी बाकी मिळेल तुम्हाला सहा. म्हणजेच गुरुवार नंतर पुढे तुम्हाला सहा दिवस मोजावे लागतील. आता गुरुवारच्या पुढे जर सहा दिवस विचार केला तर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि सहावा दिवस असेल बुधवार. म्हणजेच याचं उत्तर आहे चार फेब्रुवारीला बुधवार असेल, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एक गाडी एक आगगाडी दुपारी एक वाजून पंचेचाळीस वाजता निघाली, वेग शहाण्णव किलोमीटर प्रति तास असेल तर एकशे अडुसष्ट किलोमीटर अंतर पूर्ण करण्यास किंवा स्टेशनवर पोहोचण्यास त्या गाडीला किती वेळ लागेल? तर या ठिकाणी हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला एकशे अडुसष्ट भागिले शहाण्णव करावं लागणार आहे, तर आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एकूण अंतर दिलेलं आहे एकशे अडुसष्ट किलोमीटर आणि वेग आहे शहाण्णव किलोमीटर. तर आपल्याला शहाण्णव किलोमीटरने एकशे अडुसष्टला भागावं लागेल आणि भागाकार केल्यानंतर उत्तर किती हे पाहावं लागेल. तर भागाकार करण्याची ही एक पद्धत आहे. आणखी एक पद्धत म्हणजे एकशे अडुसष्ट भागिले शहाण्णव. तर या ठिकाणी आपण भाग घालूयात. भागल्यानंतर उत्तर किती येतं पाहूया. तर शहाण्णव आणि एकशे अडुसष्टला कोणत्या संख्येने भाग जातो हे तुम्हाला शोधावं लागेल आणि भाग घालत असताना तुम्हाला जेवढे पाढे पाठ असतील तेवढा तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर या दोन्हीही संख्येला एकशे अडुसष्ट आणि शहाण्णवला बाराने भाग जाऊ शकतो. तुम्ही जर विचार केला तर बारा आठी शहाण्णव आणि या ठिकाणी जर भागलं तर या ठिकाणी बारा एक बारा, सोळाला भागल्यानंतर चार उरेल अठ्ठेचाळीस होईल आणि बार चोक अठ्ठेचाळीस. त्यानंतर आपल्याला भागायचं आहे बे चोक आठ आणि बे सत्ती चौदा, म्हणजे आपल्याला आता भागाकार करावा लागणार आहे सातशे चार. तर याला जर भागला आपण तर चार एक चार, चार एक चार, तीन उरली बाकी आणि तीन बाकी उरल्यानंतर पॉईंट दिलं तीस होईल, चारा सत्त अठ्ठावीस, दोन उरले आणि चारा पंचे वीस, म्हणजेच एक पॉईंट पंच्याहत्तर तास. तर आता विद्यार्थ्यांचा किंवा मुलांना नेमकं काय गोंधळ होतो ते पाहूया. तर या ठिकाणी एक पॉईंट पंच्याहत्तर तास म्हणजे किती हे आधी संकल्पना समजून घेऊयात. तर ही संकल्पना समजण्यापूर्वी तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. जर समजा आपल्याकडे पॉईंट पंचवीस तास असतील तर त्याचे होतात पंधरा मिनिट, पॉईंट पन्नास तास असेल तर तीस मिनिट, पॉईंट पंच्याहत्तर तास असेल तर पंचेचाळीस मिनिट. तर हे कसं काढायचं हे पण लक्षात ठेवा, कारण एखाद्या गणितामध्ये जर पॉईंट वीस आलं, पॉईंट वीस तास, तर किती मिनिट हे शोधत असताना आपल्याला या ठिकाणी वीस गुणिले साठ करावं लागणार आहे. हे पॉईंट वीस गुणिले साठ, तर यांचा गुणाकार येईल बारा पॉईंट शून्य, म्हणजे हे होतील बारा मिनिट. तर ही संकल्पना लक्षात ठेवा, कारण परीक्षेमध्ये पॉईंट पंचवीस तास, पॉईंट पन्नास तास, पॉईंट पंच्याहत्तर तास किंवा पॉईंट वीस तास याचे मिनिटामध्ये कन्व्हर्शन करत असताना साठ न गुणायचे आपल्याला, कारण या एक तास म्हणजे साठ मिनिट असतो. आणि या ठिकाणी आपल्याला एक तास पंच्याहत्तर एक पॉईंट पंच्याहत्तर तास आलेलो आहे. तर एक पॉईंट पंच्याहत्तर तास म्हणजेच एक तास आणि पंचेचाळीस मिनिट.
तर आता पहा, एक वाजून पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत आणि ह्या एक वाजून पंचेचाळीस मिनिटामध्ये प्लस दुसरे एक तास पंचेचाळीस मिनिट जर केलं आणि यांची जर बेरीज केली तर तुम्हाला ही बेरीज आपण या ठिकाणी करून पाहूयात. एक पंचेचाळीस अधिक एक पंचेचाळीस, पाच आणि पाच शून्य, हातचाली एक, या ठिकाणी आठ आणि आठ, चार आणि चार, आठ आणि एक नऊ होईल. तर या ठिकाणी नव्वद मिनिट म्हणजेच आपण तीस मिनिट घेऊया आणि साठ मिनिटाचा वरचा एक हातच्या इथं देऊयात, म्हणजे हे होईल तीन वाजून तीस मिनिट. आणि तीन वाजून तीस मिनिट या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. दुपारी तीन वाजून तीस मिनिटाला पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर असेल. तर या प्रश्नामध्ये नेमकं विद्यार्थ्यांचा कन्फ्यूज असा होणार आहे की पॉईंटचं तासामध्ये रूपांतर कसं करायचं आणि त्यांची बेरीज कशी करायची. तर या पद्धतीनं हा प्रश्न सोडवून घ्या. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न लगेच. एका व्यक्तीने एकूण यात्रेचा दोन छेद पंधरा भाग रेल्वेने, नऊ छेद वीस भाग बसने आणि उर्वरित दहा किलोमीटर प्रवास सायकलने पूर्ण केला तर एकूण अंतर किती असेल? तर या ठिकाणी हाच प्रश्न जर इंग्लिशमध्ये पाहिला आपण, a person completed two by fifteen part of a travel by railway, nine by twenty part by bus and remaining ten kilometre by cycle, then what is the total distance in travel. या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रश्न इंग्लिशमध्ये तयार करता येईल. तर याचा मिनिंग सांगतो तुम्हाला. समजा दोन शहर आहेत, हे ए आणि हे बी, हे दोन्ही अंतर आपल्याला माहिती नाही. म्हणजेच आपण जर एक्स किलोमीटर अंतर मानलं, एक्स किलोमीटर टोटल आहे, तर एक्स किलोमीटरपैकी दोन छेद पंधरा म्हणजेच दोन एक्स छेद पंधरा अंतर हे रेल्वेनं पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर नऊ एक्स छेद वीस अंतर हे बसनं पूर्ण केलेलं आहे आणि राहिलेलं जे काय असेल ते दहा किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. तर या प्रश्नाचा मिनिंग लक्षात घ्या. दोन एक्स छेद पंधरा अंतर रेल्वेनं पूर्ण केलंय, नऊ एक्स छेद वीस अंतर बसनी पूर्ण केलेलं आहे आणि दहा किलोमीटर अंतर उरलेलं आहे. तर हा आपल्याला एकूण ए पासून बी पर्यंतचं एकूण अंतर फाइंड आउट करायचं आहे किंवा शोधायचं आहे. तर एकूण अंतर आपण एक्स मानलेलं आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना ह्या सर्वांची बेरीज यायला पाहिजे एक्स. तर हे आपण सोडवूयात. दोन एक्स छेद पंधरा अधिक नऊ एक्स छेद वीस अधिक दहा किलोमीटर बरोबर हे सर्व एकूण अंतर आहे एक्स. तर हे समीकरण तुम्हाला सोडवावं लागेल, कारण दोन एक्स छेद पंधरा रेल्वेनी, नऊ एक्स छेद वीस बसनी आणि उरलेला दहा किलोमीटर सायकलनी प्रवास पूर्ण केला तेव्हा एक्स किलोमीटर अंतर पूर्ण झालं. तर या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत फाइंड आउट करण्यासाठी या ठिकाणी पहा, हे दोन एक्स छेद पंधरा दिलेलं आहे आणि नऊ एक्स छेद वीस दिलेलं आहे. हे पंधरा आणि हे वीस जर आपल्याला या ठिकाण या ठिकाणातून घालवायचं असेल तर आपण काय करूया, ह्या पूर्ण समीकरणाला साठने गुणूया. तर साठनीच का गुणायचं असा तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न आला असेल. तर पहा, साठने का गुणायचं, तर या ठिकाणी पंधरा आणि वीस यांचा लसावी साठ येतो. पंधरा व वीसचा लसावी जो आहे तो आहे साठ, म्हणून या पूर्ण समीकरणाला आपल्याला साठ न गुणायचं आहे. तर साठ न गुणल्यानंतर काय होईल पहा, या ठिकाणी आपण साठ न गुणलं असं समजूयात, इथं पण साठ न गुणलं, इथं पण साठ न गुणलं आणि इथं पण साठ न गुणलं. गुणताना ह्या पूर्ण प्रत्येकाला साठ ने गुणावं लागणार आहे. तर या ठिकाणी इथं जर साठ न गुणलं तर पंधरा एक पंधरा आणि पंधरा चौक साठ, वीस एक वीस, वीस त्रिक साठ आणि या ठिकाणी गुणाकार होईल सहा, साठ गुणिले दहा म्हणजे सहाशे आणि या ठिकाणचा गुणाकार येईल साठ एक्स. तर हे जर समीकरण आपण मांडलं पुन्हा हे चार भागाकार केलेलं आणि हे दोन एक्स म्हणजेच हे होईल आठ एक्स अधिक हे तीन आणि हे नऊ म्हणजे सत्तावीस एक्स अधिक या दोन्हीचा गुणाकार आलेला आहे सहाशे बरोबर या ठिकाणी येतं साठ एक्स. तर पहा या ठिकाणी ह्या दोन्हीची जर बेरीज केली आठ एक्स अधिक सत्तावीस एक्स अधिक सहाशे बरोबर साठ एक्स, तर या दोन्हीची बेरीज आली पस्तीस एक्स अधिक सहाशे बरोबर साठ एक्स. आता हे पस्तीस एक्स इकडं घेतल्यानंतर मायनस होईल, म्हणजे या ठिकाणी राहील हे सहाशे बरोबर साठ एक्स वजा पस्तीस एक्स, म्हणजेच सहाशे बरोबर पंचवीस एक्स आपल्याला मिळालेला आहे. आता एक्सची किंमत जर काढायची असेल तर एक्स बरोबर हे सहाशे भागिले पंचवीस करून घेऊया आपण, कारण या ठिकाणी गुणाकारामध्ये पंचवीस आहे ते इकडे आल्यानंतर भागाकारामध्ये जाईल आणि पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, या ठिकाणी बाकी उरेल दहा आणि पंचवीस चौक शंभर, म्हणून एक्स बरोबर चोवीस किलोमीटर हे उत्तर बरोबर असेल. म्हणजेच एकूण यात्रेचा जो प्रवास असेल किंवा एकूण अंतर असणार आहे ते असणार आहे चोवीस किलोमीटर. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी उत्तर या ठिकाणी दिलेला आहे चोवीस. तर या पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सोडवावा लागेल, वेळ गेला तरी चालेल, परंतु एक प्रश्न म्हणजे तुमचं नवोदयचं प्रवेश निश्चित करणार आहे. तर यासारखा एक प्रश्न परीक्षेमध्ये नक्की तुम्हाला विचारला जाऊ शकतो. हाही प्रश्न यापूर्वी विचारलेला आहे. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एक काम वीस दिवसात पूर्ण करायचे आहे. एक काम वीस दिवसात पूर्ण करायचे आहे, त्याने त्या कामावर तीस माणसे नेमली. तर पहा वीस दिवसात पूर्ण करायचे आहे म्हणून त्याने तीस माणसं नेमली. जर ते काम पंधरा दिवसात पूर्ण करायचं असेल, आपण सुरुवातीच्या पहिल्या उदाहरणामध्ये पाहिले पहा, दिवस आणि कामगार यांचा गुणाकार सारखा असतो, म्हणजेच पंधरा दिवसात करायचं असेल तर किती कामगार लागतील ते आपल्याला शोधायचं आहे किंवा किती माणसं लागतील हे आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी डायरेक्ट आपण असं लिहू शकतो वीस गुणिले तीस, हा एक गुणाकारामध्ये पंधरा इथं दिसते आपल्याला, ते ह्या बाजूला घेतल्यानंतर म्हणजेच डावी बाजू आणि उजवी बाजू, तर हे पंधरा जर आपण डाव्या बाजूला घेतलं तर ते भागाकारामध्ये येईल आणि बरोबर येतील माणसे. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस करूयात, वीस गुणिले दोन करूयात म्हणजे होतील चाळीस. तर चाळीस माणसे लागतील जर ते काम पंधरा दिवसामध्ये पूर्ण करायचं असेल. म्हणजेच सुरुवातीला जी माणसं नेमली होती या ठिकाणी ते आहेत तीस. तीस माणसं जर नेमली तर वीस दिवसात काम होणार आहे आणि चाळीस माणसं नेमली तर पंधरा दिवसामध्ये काम होणार आहे. तर इथं प्रश्नामध्ये काय विचारले पहा आपल्याला, चाळीस माणसं डायरेक्ट उत्तर लिहू नका, प्रश्न पूर्ण वाचा. तर आणखी किती जादा माणसे नेमावे लागतील, म्हणजे आणखी किती नेमावे लागतील, तर तीस तर ऑलरेडी आहेत, तर आणखी फक्त दहा मिळवले, तीस सुरुवातीचे तीस आहेत, आणखी दहा मिळवले की चाळीस होतील आणि हे काम पंधरा दिवसामध्ये पूर्ण होईल. म्हणजेच हा प्रश्न जर इंग्रजीमध्ये जर स्पष्ट करायचा असेल तर twenty mens completed a work in sorry thirty mens completed work in twenty days, if this work completed in fifteen days then how many more mens are required on this work. तर या पद्धतीने आपण सांगू शकतो की how many more mens required म्हणजे जास्त किती लागतील, म्हणजे पंधरा दिवसामध्ये काम पूर्ण होईल. तर या ठिकाणी याचं उत्तर असेल जास्त लागतील आपल्याला दहा माणसं आणखी वाढवावे लागतील आणि हे दहा माणसं वाढवल्यानंतर हे काम होईल पंधरा दिवसामध्ये. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दहा. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे दोनशे मीटर लांबीची साठ किलोमीटर वेगाने धावणारी रेल्वे एका खांबाला किती वेळात ओलांडून जाईल? तर रेल्वेवरचा प्रश्न आणि रेल्वेवरचे एकूण पाच सूत्र आहेत. जे पाच सूत्र जर तुम्हाला माहीत झाले तर तुम्ही रेल्वेचा कोणताही प्रश्न सोडवू शकतात. आणि हे पाच सूत्र नेमकं कोणते आहेत हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर Genius Math या चॅनलवर रेल्वेची पाच सूत्रे नावाचा एक व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ पहा, तुम्हाला ते सूत्र माहीत होतील. तर या ठिकाणी दोनशे मीटर रेल्वेची जी लांबी आहे ती आहे दोनशे मीटर आणि वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास. तर आपल्याला एका खांबाला ओलांडून जायचं असेल तर वेळ किती लागेल असं विचारलेलं आहे. तर वेळ बरोबर अठरा छेद पाच गुणिले रेल्वेची लांबी आणि छेदामध्ये वेग हे सूत्र आहे. तर या ठिकाणी किमती ठेवूयात, अठरा छेद पाच गुणिले रेल्वेची लांबी दोनशे, वेग आहे साठ तर आता हे सोडवत असताना पहा, या ठिकाणी भागाकार करतोय आपण, पाच एक पाच, पाच चोक वीस आणि हे शून्याला शून्य, त्यानंतर हे शून्य आणि हे शून्य कटलं. त्यानंतर अठरा आणि चारचा गुणाकार करूयात, अठरा चोक बहात्तर आणि भागाकारामध्ये हे सहा असंच ठेवूयात. पुन्हा सहा न भागूया बहात्तरला, सहा एक सहा, सहा एक सहा, एक उरेल आणि सहा दोन्ही बारा, म्हणजे याचं उत्तर असेल बारा सेकंद. तर या पद्धतीनं हा प्रश्न आपण सोडवून घेणार आहोत. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न लगेच. पुढचा प्रश्न आहे, अमितने चित्र काढण्यास अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला सुरुवात केली व बारा वाजून पाच मिनिटाला चित्र पूर्ण केले, तर चित्र काढण्यास किती वेळ लागला? तर पहा, अकरा पंचावन्न ते बारा पाच, याचा अर्थ आणखी पाच मिनिट प्लस केले की हे बारा वाजतील आणि आणखी पाच मिनिट प्लस केले की बारा वाजून पाच मिनिट होतील, म्हणजे हे पाच आणि हे पाच असे दहा मिनिटामध्ये त्यांनी चित्र पूर्ण केलेलं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बी. यानंतर पाहूया पुढील प्रश्न लगेच. पुढचा प्रश्न आहे, दोनशे दहा किलोमीटर अंतर जाण्यासाठी साठ किलोमीटर वेगाने एक मोटार नऊ वाजून तीस मिनिटाला निघाली, तर किती वेळामध्ये अंतर किंवा किती वाजता ही रेल्वे दोनशे दहा किलोमीटर अंतर पूर्ण करेल असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी पण आपण आत्ताच जो प्रश्न सोडवलेला आहे, अंतर दोनशे दहा किलोमीटर, वेग आहे साठ, तर या ठिकाणी अंश आणि छेदामध्ये घेऊन भागाकार करूया, शून्य आणि शून्य कटलं. त्यानंतर तीन दोन्ही सहा, तीन सत्त एकवीस, म्हणजेच सात छेद दोन आणि सात छेद दोन म्हणजेच तीन पॉईंट पाच तास, म्हणजेच सातचं निम्म केल्यानंतर साडेतीन येतं आणि साडेतीन म्हणजे तीन तास तीस मिनिट. आणखी या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल हे पॉईंट पाच म्हणजेच पन्नास, तर याचं रूपांतर आपल्याला तीस मिनिटामध्ये करावं लागेल. आणि ही गाडी निघालेली आहे नऊ वाजून तीस मिनिटाला, वेळ लागलेला आहे तीन तास तीस मिनिट, याचा अर्थ साडेतीन तास, तर एक वाजून तीस, नऊ वाजून तीस मिनिट आणि तीन तास तीस याची जर बेरीज केली तर हे नऊ तीस आणि वेळ लागलेला तीन तीस, हे शून्य शून्य आणि तीन आणि तीन सहा म्हणजे साठ मिनिट होतात. तर इथं शून्य लिहूयात आपण आणि कॅरी एक करूयात, नऊ एक दहा आणि हे तीन जर आपण केलं तर या ठिकाणी आपल्याला मिळेल तेरा आणि तेरा तास घड्याळी म्हणजेच याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे बारा तासाच्या घड्याळामध्ये एक वाजले असतील.
किंवा तोंडी पण करू शकता. साडेनऊ आणि वरचा अर्धा तास म्हणजे दहा तास झाले, म्हणजे दहा वाजले आणि दहाच्या पुढे तीन तास म्हणजेच अकरा, बारा आणि एक या पद्धतीने पण सोडवू शकतात. म्हणून याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन, दुपारी एक वाजता ही गाडी त्या ठिकाणी दोनशे दहा किलोमीटर अंतर पूर्ण करून पोहोचेल. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एक गाडी चारशे पन्नास किलोमीटर अंतर चार तास तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते तर गाडीचा वेग किती? तर पहा, एकूण अंतर दिलेलं आहे आपल्याला पाचशे चार किलोमीटर आणि वेळ दिलेला आहे चार तास तीस मिनिट आणि आपल्याला विचारलं आहे एकूण गाडीचा वेग किती असेल असं विचारलेलं आहे. वेग, तर हे आहे अंतर, वेळ दिलेला आहे, वेग विचारला आहे. तर आपण असे लिहू शकतो सूत्र, वेग बरोबर अंतर भागिले वेळ. तर अंतर आहे पाचशे चार. आता पहा या ठिकाणी मुलांना कन्फ्यूज काय होतं की वेळ किती लिहायचा. आपल्याकडे वेळ किती आहे चार तास तीस मिनिट. तर याचं आपल्याला रूपांतर करून घ्यावं लागेल दशांश अपूर्णांकामध्ये, म्हणजेच हे होईल चार पॉईंट पन्नास तास. तीस मिनिट म्हणजेच पॉईंट पन्नास हे आपण आत्ताच पाहिलेलं आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. या चॅप्टरमध्ये पॉईंटचं मिनिटामध्ये आणि तासामध्ये रूपांतर करणं हे सर्व मुलांना आलं पाहिजे, तरच या चॅप्टरचे मार्क तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी पहा चार तास तीस मिनिट म्हणजे चार पॉईंट पन्नास तास. तर या ठिकाणी चार पॉईंट पन्नासने आपल्याला भागायचं आहे आणि हा भागाकार करताना आपण हे पॉईंट जर घालवायचं असेल तर दोन्हीही समीकरणाला आपण अंशाला आणि छेदाला दहानं गुणूयात. तर हा गुणाकार केल्यानंतर हे मिळेल आपल्याला पाच हजार चाळीस आणि छेदामध्ये हे पॉईंट एक घरीकडे सरकेल म्हणजे हे होईल पंचेचाळीस. तर या ठिकाणी आपल्याला पाचने भाग जातो आणि नऊने पण भाग जातो, तर आपण नऊने भाग घालून पाहूयात. नवा पाचशे पंचेचाळीस, या ठिकाणी नऊने जर भाग घातला पन्नासला तर या ठिकाणी आपल्याला मिळेल नवा पाचशे पंचेचाळीस, पाच उरतील आणि चोपन्न होईल आणि नवी सक्की चोपन्न आणि हे शून्याला शून्य, म्हणजेच हे होईल पाचशे साठ भागिले पाच. तर या ठिकाणी आपल्याला आता पाचने पाचशे साठला भागावं लागेल. पाच एक पाच, पाच एक पाच, पाच एक पाच, एक उरले आणि दहा होईल, पाच दोन्ही दहा, म्हणजे वेग मिळेल एकशे बारा किलोमीटर प्रति तास. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी हा प्रश्न इंग्लिशमध्ये जर विचार केला तर a bus or a van Completed five hundred and four kilometer distance in four and half hour, then what is the speed of van or bus? तर या ठिकाणी आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने हा प्रश्न सोडवता येतो, परंतु तुम्हाला हे कन्व्हर्शन आलंच पाहिजे हे लक्षात ठेवा. हे आलं तरच तुम्हाला नवोदय प्रवेश मिळेल आणि हा प्रश्न सोडवता येईल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, बारा पुरुष किंवा चोवीस बायका चोवीस दिवसामध्ये एक काम पूर्ण करतात, तर तेच काम आठ पुरुष आणि आठ बायका किती दिवसामध्ये पूर्ण करतील? हा प्रश्न आपण चॅनलवर सोडवून दिलेला आहे, तरीही या ठिकाणी आपण पुन्हा प्रश्न सोडवतोय. तर मित्रांनो, हा प्रश्न सोडवत असताना लक्षात ठेवा, बारा पुरुष किंवा चोवीस बायका चोवीस दिवसामध्ये पूर्ण करतात, म्हणजे याचा अर्थ असा होतो बारा पुरुष चोवीस दिवसामध्ये पूर्ण करतात किंवा चोवीस बायका चोवीस दिवसामध्ये पूर्ण करतात. पहा, बारा माणसं चोवीस दिवसात पूर्ण करतात, चोवीस बायका पण चोवीस दिवसातच पूर्ण करतात. याचा अर्थ बारा पुरुषाचं जेवढं काम आहे तेवढंच काम चोवीस बायकांचं असणार आहे. म्हणजेच बारा पुरुषाचं काम बरोबर चोवीस बायकांचं काम हे असणार आहे. तर या ठिकाणी ही कन्सेप्ट मुलांना खूप समजणं गरजेचं आहे, कारण ही कन्सेप्ट जर कळाली तर हा प्रश्न तोंडी सोडवता येतो. तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल बारा पुरुष म्हणजे चोवीस बायका. तर आपल्याला आता प्रश्नामध्ये काय विचारले पहा, आठ पुरुष प्लस आठ बायका, आठ पुरुष आणि आठ बायका मिळून आपल्याला किती दिवसामध्ये काम पूर्ण होईल असं विचारलेलं आहे. तर पहा, बारा पुरुष म्हणजे चोवीस बायका इतकं काम, आठ पुरुष म्हणजे मग या ठिकाणी सोळा बायका होतील, हे लक्षात ठेवा. हे सगळ्यात महत्त्वाचं कन्व्हर्शन आलं पाहिजे. म्हणजे बारा पुरुषाचं काम चोवीस बायका करतात, आठ पुरुषाचं काम सोळा बायका करतील, प्लस या आठ बायका. आता या सोळा बायका आणि हे आठ बायका या ठिकाणी रूपांतर केलेलं तुमच्या लक्षात आलं असेल. आठ पुरुष म्हणजे सोळा बायका आणि हे आठ बायका, टोटल बायका झाल्या चोवीस. आणि ह्या चोवीस बायका किती दिवसामध्ये काम पूर्ण करतील असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे आपल्याला, चोवीस बायका चोवीस दिवसामध्ये पूर्ण करतात, चोवीस बायका किती दिवसात, तर या ठिकाणी चोवीस दिवसच. कोणतेही कॅल्क्युलेशन न करता अगदी तोंडी प्रश्न सुटतो, म्हणून या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पण असाच आहे, सहा पुरुष किंवा दहा बायका एक काम बारा दिवसामध्ये पूर्ण करतात. म्हणजे सहा पुरुष बारा दिवसामध्ये पूर्ण करतात, सहा बायका बाराच दिवसामध्ये पूर्ण करतात.
सॉरी दहा बायका आहेत या ठिकाणी. तर पहा, सहा पुरुष आणि दहा बायका बारा दिवसामध्ये काम पूर्ण करतात. याचा अर्थ असा आहे सहा पुरुष जेवढं काम करतात तेवढं काम दहा बायका करतात. हे मुलांना खूप लक्षपूर्वक समजावून सांगा किंवा मुलांनी समजून घ्यावं. सहा पुरुषाचं जेवढं काम आहे तेवढंच बारा बायकांचं काम आहे. आता आपल्याला काय विचारले पहा, तीन पुरुष आणि पाच बायका. तर तीन पुरुष आणि पाच बायका. तर या ठिकाणी पहा, सहा पुरुष म्हणजे किती झाले आहेत? दहा बायका. मग तीन पुरुष म्हणजे किती बायका असतील? पाच बायका. हे रूपांतर ज्यांना जमलं ना तर हा प्रश्न त्यांना नक्की सुटतो. तर तीन पुरुष म्हणजे पाच बायका, म्हणजे या ठिकाणी तीन पुरुषाच्या ऐवजी आपण पाच बायका लिहू शकतो, अधिक पाच बायका, एकूण बायका झाल्या दहा बायका. आता या दहा बायका किती दिवसामध्ये काम पूर्ण करतील? तर या ठिकाणी आपल्याला सांगितले की दहा बायका बारा दिवसामध्ये पूर्ण करतील, म्हणजे या पण दहा बायका बारा दिवसामध्येच काम पूर्ण करतील आणि म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन बी. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा जो चॅप्टर आपल्या व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे पर्सेंटेज अँड it's application. तर अतिशय महत्त्वाचे चॅप्टर सुरू झालेले आहेत, तुम्ही एकही चॅप्टर मिस करू नका. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅप्टरमध्ये जे काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याच परीक्षेमध्ये अतिशय महत्त्वाच्या आणि उपयुक्त आहेत. तुम्हाला जर नवोदयला प्रवेश घ्यायचा असेल तर हे व्हिडिओ कमीत कमी दोन ते तीन वेळेस पहा, प्रत्येक प्रश्न पुन्हा पुन्हा लिहा आणि तुम्हाला पैकीच्या पैकी गणिताला मार्क मिळतील याची शंभर टक्के गॅरंटी देतो. धन्यवाद. Thank you very much.